शिंदेवाडीच्या मोठा मुसळधार पाऊस झाल्यामुळं शिंदेवाडीच्या पुलावरून पाणी चाललेलं आहे, हे बघा जरा. आणि जरा शिंदेवाडीच्या त्या पुलाच्या ह्याच्यात लाकडं अडकल्यामुळे सुद्धा नळ्या जाम झालेल्या आहेत आणि भरपूर पाणी जात आहे बघा वाड्यावर. मुसळधार पाऊस झालेला आहे आणि जास्त पाणी एका पुलावूनच चाललेलं आहे. गुडघाभर पाणी असेल शक्यतो करून. अशा तऱ्हेने शाळेंना जरा सुट्ट्या देण्यात याव्यात ही विनंती सरांना.